झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड व घरकुल योजनेचा लाभ द्या, सकल मातंग समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. Jalna शहरातील झोपडपट्टी धारकांना शासनानं हक्काचं पी आर कार्ड देण्याबाबत निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल सकल मातंग समाजात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. कन्हैयानगर, लालबाग, खांडसरी, हनुमान घाट, मूर्ती तालाब, संभाजीनगर आदी झोपडपट्ट्यातील रहिवाशांना तातडीनं पी आर कार्ड वाटप करून रमाई आवास घरकुल योजनेसह विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, अशी मागणी दिनांक दोन रोजी मंगळवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर मिळावं या मागणीसाठी गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं आंदोलन, मोर्चे व धरणे याद्वारे लढा दिला जातोय. शासनानं निर्णय घेतला असला तरी अद्याप प्रत्यक्षात त्याचा लाभ झोपडपट्टी धारकांना मिळालेला नाही. सदर निवेदन मनपा आयुक्तांना देऊन सर्व झोपडपट्ट्यांचं मालमत्ता सर्वेक्षण करण्याचे आदेश द्यावेत व झोपडपट्टी धारकांना घरकुल योजनेस प्राधान्यानं पात्र ठरवावे अशी मागणी करण्यात आली आहे. मागण्या तात्काळ मान्य करून अंमलात न आल्यास येत्या आठ दिवसात मनपा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सकल मातंग समाजानं निवेदनातून दिलाय. तसेच या निवेदनावर झालेल्या कार्यवाहीची लेखी माहिती देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी रविकांत जगधने, संदीप नाईकवाडे, किशोर कदम, धम्मेश निक्कम, बंडू निकाळजे, गणेश लोखंडे, राहुल जाधव, पवन मुंडे, किशन लांडगे, प्रभू लांडगे यांच्या उपस्थितीत निवेदन दिले.
काय मागणी आहे आणि कोणत्या संघटनेकडून आपण निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही सकल मातंग समाज, त्याचबरोबर Jalna शहरातील विविध दलित संघटनाचे नेते यांच्या माध्यमातून नुकत्याच महाराष्ट्र शासनाने Jalna शहरातील झोपडपट्टी धारकांना हक्काचे पी आर कार्ड देण्यात याबाबतचा निर्णय घेतलेला आहे. मात्र त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आम्ही यांची भेट घेतलेली आहे. पी आर कार्ड देण्यासंदर्भातचा निर्णय जरी झाला असेल, पण या निर्णयाची जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत ह्या नि-, या निर्णयाचा लाभ इथल्या झोपडपट्टी धारकांना होत नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतलेली आहे. लवकरात लवकर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी Jalna शहराचे आयुक्त आणि मनपाचे प्रशासक यांना आदेशित करावं आणि कन्यानगर, लालबाग, हनुमानघाट झोपडपट्टीसह सर्व झोपडपट्टी धारकांचे संरक्षण करून तात्काळ सर्वांना हक्काचं पी आर कार्ड द्यावं याबाबत आज आम्ही सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आमच्या निर्णय आमच्या निवेदनावर प्रशासनाने तात्काळ कारवाई केली नाही तर येणाऱ्या भविष्य काळात आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन झोपडपट्टी धारकाच्या वतीने उभारणार आहोत.
काय नाव आपलं?
मी रविकांत जगधने, राज्य समन्वय समन्वयक सकल मातंग समाज.